नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील दाभड येथील सत्यगणपती ठिकाणी संकष्टी चतुर्थीनिमित्त भाविक दर्शनासाठी मोठ्या संख्येने आज आल्याचं पाहायला मिळालंय. दीड ते दोन लाख भाविक संकष्टी चतुर्थीनिमित्त दर्शनाला आलेत. राज्यासह जिल्ह्यातील महिला पुरुषांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मुदखेड तालुक्यातील खुजडा येथील निर्मलाबाई रघुनाथ गिरी या महिलेने दर्शनासाठी या ठिकाणी रांग लावली होती आणि याच ठिकाणी तिचे काही पैसे आणि वस्तू हरवल्या. तिने तात्काळ मुदखेड पोलीस ठाण्यात संपर्क केला. गावातील पोलीस पाटलांना सांगून महिलेला मंदिरात त्या ठिकाणी बोलावलं आणि पोलिसांनी शोधलेले पैसे आणि वस्तू त्या महिलेला परत करण्यात आल्या. या महिलेच्या चेहऱ्यावरचा मोठा आनंद पाहायला मिळाला. आजही माणुसकी जिवंत आहे हे उदाहरण पोलिसांकडे पाहून पाहायला मिळालं.
तुमचं कुठं?
निर्मलाबाई रघुनाथ गिरी.
हां.
मी दर्शनाला सत्य गणपतीचे आले होते.
हां.
मग पाकिट कुठं पडलं होतं की पोलीस साहेबाला भेटलं, त्यानं मला माझे पैसे मला दिले.
हां. किती होते?
साडेबारा हजार.
हां.
साडेबारा हजार सत्तर रुपये मला दिले त्यानं अर्धापूर साहेबांना.
हां. व्यवस्थित भेटले का?
व्यवस्थित भेटले, मला दिले.
हां, काय वाटते तुम्हाला आता?
काय वाटणार?
हां, पैसे मिळाले ना आनंद?
आई, आता गणपती महाराजांना मला आणलं, मी कुठंच गेलो नाही कधी.
हां.
आणि जेवढं वय झालं मी कवाच रुपया हरपिले नाही.
हं. पैसे हरवल्याने कसं वाटलं होतं?
आता नाही का, आता काय आपले कोणी भेटले का कोणाला शिवा द्यायला?
म्हणजे आ- मग भीती वाटलं असेल ना गेले.
आता आपल्याजवळ पैसे नाही गेले आणि भीती वाटणार.
आता मिळाले का?
मिळाले.
बरं.